श्रीरामकृष्ण हरी प्रासादिक भजनी मंडळ मुंढवा गाव येथे काकड आरती सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. हा काकड आरती सोहळा अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. उठा उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. काकड आरती पहाटेपासून भक्तिगीते तसेच भजन, सकाळी सहा वाजता अभिषेक महापूजा, नंतर काकड आरती तसेच हरिभजन व शेवट महाआरती करण्यात येते.
सालाबादप्रमाणे आजची काकड आरतीची जी महापूजा आपल्या गावातील प्रतिष्ठित श्रीकांत गोविंद लोणकर यांच्याकडून वस्त्रभूषित पूजा झाली, त्यांच्या परिवाराकडून वस्त्रभूषित परि पूजा झालेली आहे.
मुंढवा गावामध्ये श्री रामकृष्ण हरी प्रासादिक भजनी मंडळ दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी काकड आरतीचं आयोजन करते. गावातील बहुतांशी मंडळ, मग ते रिक्षा मंडळ असू द्या, गणपती मंडळ असू द्या किंवा वॉकिंग ग्रुप असू द्या, यांना निमंत्रित करतं आणि दररोज दररोज सात वाजता या ठिकाणी काकड आरती होती.
साडेपाच.
सकाळी सकाळी साडेपाचला या ठिकाणी काकड आरती होती. गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील किंवा मंडळाचे कार्यकर्ते असतील, या सर्वांना निमंत्रित करून अगदी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काकड आरतीचं नियोजन केलं जातं. आणि या नियोजनामध्ये हे रामकृष्ण हरिप्रसाद भजनी मंडळ यांचं मोठा सहभाग असतो आणि हे सर्व आयोजन करतात.
या काकड आरतीसाठी मुंढवा केशवनगर ग्रामस्थ सार्वजनिक गणेशोत्सव मुंढवा तालीम संघ, ज्येष्ठ नागरिक संघ मुंढवा केशवनगर, रिक्षा संघटना मुंढवा केशवनगर, मांडववाले, फळवाले, हारवाले आदी संघटना, भाजी मंडई सोसायटी सभासद, इतर भाविक मंडळी काकड आरतीची महापूजा करतात. या काकड आरतीचे भजन, आरती, भक्तिगीते गावकरी मंडळी तसेच उज्ज्वला महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते करण्यात येते. उठा उठा हो साधक साधा, आपुला हे हित गेला, नरदेह मग कैसा हा भगवंत.
सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी काकडा आरतीचे आयोजन केले जाते. सर्व ग्रामस्थ, भक्त आणि भगिनी बंधू नेहमीप्रमाणे आनंदाने हा कार्यक्रम आयोजित करतात. त्यामध्ये सर्व ग्रामस्थ हा येणारे नाही सर्व ग्रामस्थ आणि जमलेले सर्व नागरिक त्यामध्ये सहभाग घेऊन त्याचा आनंद घेतात. अशीच पिढ्यानपिढ्या ही पद्धत सोहळ्याची चालू राहावी ही प ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी. मुंढवा गावातील दरवर्षी काकड आरती मोठ्या प्रमाणे होत असते. त्यामुळे गावातील सर्व रामकृष्ण हरी गावकरी मंडळी, माऊली असे सगळे लोक एकत्र असतात आणि सगळे व्यवस्थित चाललेलं असतं. रामकृष्ण हरी.
मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी पांडुरंगाची महापूजा यानिमित्त काकड आरती सोहळा होत असतो. तरी या काकड आरती सोहळ्यामध्ये सर्वजण काही भाविक मंडळी आपली मंडळे घेऊन येत असतात आणि काही आपले प्रत्येक भाविक घरगुती भाविक मंडळी मोठ्या उत्साहाने पांडुरंगाची महापूजा करत आहेत. तरी हा सोहळा असाच परंपरेने चालू अशी पांडुरंगापाशी आम्ही अपेक्षा करतो.